न्यायालयाने दिलेल्या निकालाचं आम्ही स्वागत करतो. निवडणुका होणार असल्यामुळे आम्ही कुठल्याही क्षणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी तयार आहोत. या निवडणुका स्वबळावर लढवल्या पाहिजेत अशी प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे. मात्र वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, अशी प्रतिक्रिया भाजपाचे शहराध्यक्ष शिरीष बोराळकर यांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची निवडणूक गेल्या एकोणीस दोन हजार एकोणीस पासून झालेली नसून आता सुप्रीम कोर्टाचे आदेश आलेले आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या घेण्यात याव्या आणि त्याही चार ते पाच महिन्यामध्ये पूर्ण कराव्या. तर या निर्णयाचं सर्वत्र स्वागत होत आहे. आपल्यासोबत सध्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहे, आपण त्यांची चर्चा करणार आहोत की या कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे त्याच्याकडे आपण कसं बघता, काय सांगाल सर, जो कोर्टाने आता आदेश दिलेले आहे की चार ते पाच महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका असो यांच्या निवडणुका घ्याव्या म्हणून, कसं बघता आपण याकडे?
नाही, अत्यंत चांगला असा निर्णय आहे आणि त्याबद्दल मी सुप्रीम कोर्टाचा आभार मानतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळे कार्यकर्ते खूप आनंदित आहेत, उत्साहित आहेत, कारण गेल्या पाच वर्षापासून त्यांना निवडणूक लढायची होती पण लढायची संधी नसल्यामुळे आज त्यांना संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्याचा आनंद सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे.
महानगरपालिकेने सांगितलेलं आहे की पाच महिन्यामध्ये किंवा चार महिन्यामध्ये निवडणुकीची तयारी करा. आपली तयारी कशी सध्या पक्षाकडून?
नाही, आमची तयारी तर चालूच आहे, चालू आहे कंटिन्युअस. आमचं संघटन पर्व गेले सात आठ महिन्यापासून आमचं चालू आहे. प्रत्येक बूथवर आम्ही अध्यक्ष आणि त्याची कार्यकारिणी याची नियुक्ती केली आहे, नवीन मंडळ अध्यक्ष केलेले आहेत. त्यामुळे आम्ही संघटनात्मक बांधणी आम्ही ऑलरेडी आमची गेले सात आठ महिन्यापासून परत नवीन चालू झालेली आहे. ऑलरेडी दोन हजार म्हणजे मागच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत होती, ते अजून रिफ्रेश करून नवीन कार्यकर्ते जोडलेले आहेत, किंवा अजून कार्यकर्त्यांची टीम वाढवलेली आहे, नवीन कार्यकर्ते इतके पक्षात आले त्यांनाही आम्ही तिथे सामावून घेतलेलं आहे. त्यामुळे तयारी आमची जोरात आहे, काहीच अडचण नाही.
लोकसभा, विधानसभा यामध्ये आपण युतीमध्ये लढले आहात. आता महानगरपालिकेची निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, आपण युतीमध्ये लढणार आहे का स्वबळावर लढणार आहात?
नाही, युतीमध्ये लढायची आमची शक्यता खूप कमी आहे, कारण आम्हा आमच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत लोकसभा निवडणुकीला घेतली होती, विधानसभेच्या निवडणुकीला घेतली, संघटनात्मक बांधणीमध्ये त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे अशा सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना वाटतं की बाबा महानगरपालिकेची निवडणूक ही माझी निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ती आपल्याला लढायला मिळाली पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही ठरवलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या इथल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी की ही निवडणूक आपण युतीमध्ये न लढता स्वतंत्र लढावी, नंतर युती होईल तेव्हा होईल, पण भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला जो इच्छुक आहे, जो लढू लढू शकतो, जो जिंकू शकतो, अशा कार्यकर्त्याला संधी ही मिळालीच पाहिजे.
ज्या जी प्रभागाची निवडणूक रचना झाली होती दोन हजार बावीसला त्याचप्रमाणे होईल का चेंजेस होईल, असं काय वाटतं आपल्याला त्यामध्ये?
नाही, दोन दोन हजार बावीसला झाली होती ती उद्धव ठाकरे, माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेली प्रभाग रचना होती.
आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेस ती तीनचा प्रभाग होता आणि आता आमच्या सरकारचं धोरण आहे की महानगरपालिकेला चारचा प्रभाग असावा. पण आता हायकोर्टाने काय जजमेंट निर्णय दिलेला आहे आणि त्यावेळेस सरकार काय आपली प्रतिक्रिया देते याची आम्ही आम्हाला उत्सुकता लागलेली आहे. तीनचा होणार का चारचा होणार एवढीच फक्त शंका शिल्लक राहिलेली आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे चारचा प्रभाग होईल.
अ, तर आपल्यासोबत अ, शे शिरीष बोराळकर होते, हे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहे. तर सध्या तरी त्यांचं असं मत आहे की महानगरपालिकेची निवडणूक आहे ती स्वबळावर लढावी, कारण की त्यातून कार्यकर्त्यांना अ, न्याय मिळेल. मी Ravindra Sudkar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.